लोकसभेत मिळालेल्या यशाने राज्यात congress पक्षाच्या आशा पल्लवित झाल्या असून आगामी विधानसभा निवडणुकीत पूर्ण तयारीनिशी उतरण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रलय. आपण Khabarkatta-लईभारी चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. राजीव गांधी यांच्या जयंती दिनी म्हणजेच वीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या मेळाव्यात प्रचाराचा नारळ फोडण्यात येणार आहे. तसेच महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसने मोठ्या भावाची भूमिका वठवावी असा एकूण पक्षात सूर निर्माण झालेला आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपासाठी congress पक्षाने राज्य आणि मुंबई पातळीवर दोन स्वतंत्र समित्या स्थापन केलेल्या आहेत. राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी समितीच्या सदस्यांबरोबर रविवारी चर्चा देखील केलेली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात congress पक्षाचे सर्वाधिक तेरा खासदार निवडून आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीतही congress या पहिल्या क्रमांकावर यावा असा प्रयत्न सुरू आहे. यासाठी महाविकास आघाडीतील जागा वाटप हा कळीचा मुद्दा आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar आणि शिवसेना पक्षप्रमुख udhhav thackeray या दोघांनीही अधिक जागा लढवण्याचे सुतोवाच आधीच केलेले आहे. शिवसेनेने तर मोठ्या भावाची भूमिका बजावत मुख्यमंत्री पदासाठी udhhav thackeray यांचा चेहरा असावा अशी भूमिका मांडलेली आहे. या पार्श्वभूमीवर congress पक्षाने जागा वाटपात कच खाऊ नये अशी नेते मंडळींची अपेक्षा आहे. प्रत्येकच विभागात किती जागा लढवता येईल या दृष्टीने चाचपणी करण्यात देखील आलेली आहे. मुंबईत शिवसेनेने अधिक जागांवर दावा केला असला तरी काँग्रेसची ताकद कमी नाही, याकडे varsha gaykwad, bhai jagtap, अस्लम शेख या मुंबईसाठी नेमलेल्या समितीच्या सदस्यांचे म्हणणे आहे. काँग्रेसला शंभर पेक्षा अधिक जागा मिळाल्या पाहिजेत अशी पक्षाच्या नेत्यांची भूमिका आहे. महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा येत्या बुधवारी होणार आहे आणि याच दृष्टीने हा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता. बैठकीला माजी मुख्यमंत्री pruthviraj chavhan, विधिमंडळ पक्षनेते balasaheb thorat, नितीनजी राऊत, banti patil आदी उपस्थित होते. राजीव गांधी यांच्या जयंतीदिनी प्रदेश काँग्रेसच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. congress पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आदी नेते मंडळी यावेळी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात congress पक्षाच्या प्रचाराचा नारळ फोडला जाईल असे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी जाहीर केले. राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष sharad pawar आणि शिवसेना पक्षप्रमुख udhhav thackeray यांनाही या मेळाव्याला निमंत्रित करण्यात येणार आहे. आपणाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.